साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आणि यांच्या जयंतीच्या निमित्तानं खरं तर शोषित, पीडित, वंचित आणि वर्षानुवर्ष परंपरागत आलेली या समाजव्यवस्थेची उतरंड आणि या उतरंडीमध्ये भरडलेला आणि कायमच कष्टाळलेला समाज आणि ज्या समाजाच्या दुःख वेदना वर्षानुवर्ष त्या चालत आल्या आहेत, परंतु त्या मांडून त्यांच्यामध्ये एक प्रकारे जागृती झाली पाहिजे किंवा आहेरे वर्ग आणि नाहेरे वर्ग असा जगामध्ये कष्ट करणाऱ्यांचा आणि कष्ट करणाऱ्यांच्या वरती त्यांच्या कष्टानं श्रीमंत होणाऱ्यांचा वर्ग असे दोन गट मूलतः लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून दिसतात. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची फकीरा नावाची कादंबरी, त्या कादंबरीतील समाजरचना, त्या कादंबरीतील पात्र, त्या कादंबरीतील फकीरा, त्या कादंबरीतील गावचा पाटील, त्या कादंबरीतील या ठिकाणी असणारे जे काही पात्र आहेत ती पात्र तुमच्या माझ्यासारखंच यदाकदाचित आपली भूमिका तेथे दिसते. खरं तर गावगाड्यातील समाजरचना कशी असावी, एकमेकांच्या बाबत त्यांच्यात किती सौंदर्य असावं, प्रेम असावं आणि एकमेकाला जगण्यासाठी आणि जगवण्यासाठी म्हणून त्या लोकांनी कसा संघर्ष करावा या संदर्भातलं अतिशय यथोचित वर्णन लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या ठिकाणी त्या फकीरामध्ये मांडलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, ह्या ज्या ज्या महान विभूती, विचारवंत, समाज धुरंधर आणि हे या आधुनिक युगातील विचारवंत यांना.